कोरोना काळ आठवला की मनात अजून सुद्धा धडकी भरते. आपण जवळजवळ 2 वर्ष कोरोनाच्या कैदेमध्ये होतो. हजारो लाखो लोक आपल्याला त्यावेळेस सोडून गेले. कित्येकांना त्यांच्या जवळच्या व्यक्तीला शेवटचं बघता सुद्धा आलं नाही. चार भिंतीच्या आत आपण कैद होतो. सर्व काही ठप्प होतं. परत असा प्रसंग कधीही ओढवू नये असंच आपल्याला वाटायचं. पण आता चीनमध्ये वेगानं पसरणारा HMPV म्हणजेच ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस याने परत एकदा मनात धडकी भरली आहे. कोरोनाचा प्रसारही चीनमध्येच झाला आणि आता हा HMPV नावाचा व्हायरस देखील चीनमध्ये मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. आणि विशेष म्हणजे HMPV व्हायरसचे 2 रुग्ण आता भारतामध्ये सुद्धा आढळून आलेले आहेत. काय आहे HMPV virus, तो कसा आला, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याच्यावरचे काही उपाय आहेत का, हे आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. चीनमध्ये मोठ्या प्रमाणात पसरणारा HMPV नावाचा व्हायरस आता भारतामध्ये सुद्धा दाखल झाला आहे. भारतामध्ये त्याचे कर्नाटक राज्यामध्ये 2 रुग्ण आढळून आलेले आहेत. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेला नियमित तपासणी दरम्यान हे रुग्ण सापडले. कोरोना संपूर्ण जगाला हादरून सोडलं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा नव्या व्हायरसच्या संसर्गाने देश चिंतेत पडला आहे. पण भारतीय आरोग्य महासंचालकांनी याविषयी कोणतीही काळजी करण्याची गरज नसल्याचं सांगितलेलं आहे. भारतामध्ये कर्नाटक राज्यामध्ये जे 2 रुग्ण सापडले आहेत त्यातील पहिली 3 महिन्याची मुलगी असून दुसरा 8 महिन्याचा मुलगा आहे. आता आपण पाहूया की चीनमध्ये HMPV या व्हायरसची सुरुवात नेमकी झाली कशी. 27 डिसेंबर 2024 रोजी दिलेल्या एका रिपोर्टमध्ये चीनच्या आरोग्य संस्थांनी सांगितलं की हिवाळ्यामध्ये चीनमध्ये श्वसनासंबंधीचे आजार हे वाढायला लागले, त्यामुळे आम्ही विशेष काळजी घेतली आणि त्यावर विशेष निगराणी ठेवायला सुरुवात केली. आणि डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये श्वसनासंबंधीच्या आजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ दिसून आली. यात रायनोव्हायरस आणि ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजेच HMPV या संसर्गाची अधिक प्रकरणं असल्याचं सांगितलं गेलं. यात 14 वर्षाखालील मुलांची संख्या ही सर्वाधिक आहे. या विषाणूचा उगम नेमका कुठून झाला याबाबत मात्र अद्याप माहिती मिळालेली नाही. आता आपण पाहूया की HMPV नावाचा विषाणू नेमका आहे काय. आता हा जो विषाणू आहे तो जवळजवळ 200 ते 400 वर्षापूर्वी चिमणीच्या माध्यमातून त्याचा संसर्ग वाढला असं म्हणतात. पण तेव्हापासून या विषाणूने स्वतःमध्ये अनेक बदल केले आणि आता परिस्थिती अशी आहे की याचा संसर्ग चिमणीला होत नाही. अमेरिका सरकारच्या Centre for Disease Control and Prevention म्हणजे CDCच्या नुसार 2001 मध्येच हा डिसीज मानवाला होऊ शकतो याची माहिती मिळाली होती.
या विषाणूचा संसर्ग सध्या लहान मुलांना जरी अधिक होत असला तरी हा संसर्ग सामान्यतः सर्व वयोगटातील माणसांना हा होण्याची शक्यता असते. यामध्ये शक्यतो ताप, सर्दी, खोकला, श्वास घेण्यास त्रास होणे, नाक बंद पडणे अशी विविध लक्षणं या संसर्गामध्ये पाहायला मिळतात. याचा संसर्ग वाढला तर या विषाणूमुळे निमोनिया देखील होऊ शकतो. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड हा साधारणतः 3 ते 6 महिन्यापर्यंत असतो आणि या इन्क्युबेशन पिरियडनुसारच या आजाराची तीव्रता किती आहे याचं लक्षात येतं किंवा याची तपासणी केली जाते. आता आपण पाहूया की HMPV चा संसर्ग हा कसा होतो. साधारणतः खोकल्यानंतर किंवा शिंकल्यानंतर जे तुषार बाहेर पडतात त्या तुषाराच्या माध्यमातून हा संसर्ग वाढण्याची शक्यता असते. आता आपण खोकल्यानंतर किंवा शिंकल्यानंतर आपल्या हातावर जे तुषार पडतात आणि तेच हात जर आपण डोळे, नाक, कान, तोंडाला जर आपण पसरवले किंवा त्याचा हात आपल्या तोंडाला, नाकाला लावला गेला तर त्याच्या माध्यमातून सुद्धा या विषाणूचा संसर्ग होऊ शकतो आणि तो इतरांना सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं हस्तांदोलन करणं, गळा भेट घेणं किंवा एकमेकांना स्पर्श करणं या माध्यमातून या विषाणूचा संसर्ग वाढू शकतो. आता आपण बघूया की HMPV या विषाणूच्या संसर्गापासून वाचण्यासाठी कोणत्या पद्धतीची, कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. सर्दी झालेल्या व्यक्तीपासून दूर राहा. खोकलताना, शिंकताना तोंडाला रुमाल किंवा टिश्यू पेपरचा किंवा कापडचा वापर करा. मास्क परिधान करा. सर्दी खोकला झाला असेल तर घरीच आराम करा. हात स्वच्छ धुवा. साधारणतः 20 सेकंद हात धुतले पाहिजे. या विषाणूसाठीची कोणतीही अँटीव्हायरस लस अजून तरी शोधली नाही किंवा तयार केली नाही. त्यामुळं जे साधारणतः सर्दी खोकल्याला जे औषध दिलं जातं तेच औषध सध्या या विषाणूसाठी दिलं जातंय. आता महाराष्ट्रामध्ये जरी साधारणतः या विषाणूचे कोणतेही रुग्ण आढळले नसले तरी महाराष्ट्र शासनाने आता महाराष्ट्रातील जनतेसाठी एक दिशानिर्देश त्यांनी तयार केलेला आहे, त्यांनी काढलेला आहे. यामध्ये व्यक्तींनी काय करावे आणि काय करू नये याची त्यांनी यादी दिलेली आहे. आता काय करावे यात त्यांनी सांगितलं आहे की खोकला किंवा शिंक येत असतील तर तोंड कापडाने, रुमालाने किंवा टिश्यूनी झाका. साबण, पाणी, सॅनिटायझरनी हात वारंवार धुवा. ताप, खोकला, शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा आणि भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. आता काय करू नये याच्यामध्ये हस्तांदोलन, वापरलेल्या रुमालचा पुनर्वापर करणं टाळा, आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा, डोळे, नाक, तोंडाला वारंवार स्पर्श करणे टाळा आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकणे सुद्धा टाळा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतंही औषध घेणं टाळा. असं महाराष्ट्र सरकारने त्यांनी जारी केलेल्या दिशानिर्देशामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जनतेने कोणत्या पद्धतीची काळजी या HMPV विषाणूपासून वाचण्यासाठी घेतली पाहिजे यासाठीचे निर्देश महाराष्ट्र सरकारने सुद्धा केलेले आहेत. तर हे होता HMPV चा व्हायरस जो भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजून फोफावला नाहीये, परंतु साधारणतः त्याची लक्षणं सर्दी, ताप, खोकला, ताप येणं हीच आहेत आणि त्याच्यावरती लस उपलब्ध नसल्यामुळे सध्या तरी त्याच्यावरती साधारणतः सर्दी, ताप, खोकल्यासाठी जी काही औषधं दिली जातात तीच औषधं दिली जात आहेत. त्यामुळं सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना तोंडाला मास्क लावणे, एकमेकांशी हस्तांदोलन न करणे, गळाभेट न घेणं किंवा सार्वजनिक ठिकाणी न थुंकणे अशी काही महत्वाचे जे काही नियम आहेत जर ते आपण पाळले तर या आजारापासून, या संसर्गापासून आपण वाचू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काळजी घ्या. धन्यवाद.